अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे, येत्या भाद्रपद पौर्णिमेला ग्रहण काळात केंद्राप्रमाणे सत्यनारायण पूजन करावे का? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खग्रास चंद्रग्रहण, भाद्रपद शुक्ल 15, रविवार, 7 सप्टेंबर 2025. ग्रहण स्पर्श रात्री 9 वाजून 57 मिनिट. ग्रहण मध्य रात्री 11 वाजून 42 मिनिट. ग्रहण मोक्ष उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिट. ग्रहण कालावधी 3 तास 30 मिनिटे. सर्व वेळा संपूर्ण भारतासाठी आहेत. ग्रहण दिसणारे प्रदेश: भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात ग्रहण दिसेल. हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे. पुण्यकाळ: ग्रहण स्पर्शापासून मोक्षापर्यंतचा काळ पुण्यकाळ आहे. वेदारंभ: हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रवाहात सुरू होत असल्याने 3 प्रहर आधी म्हणजे दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंतचा वेद पाळावेत. वेदकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप्य, श्राद्ध ही कर्म करता येतील. वेदकाळात भोजन निषेध आहे. म्हणून अन्नपदार्थ खाऊ नयेत. मात्र वेदकाळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्रोत्सर्ग, झोप घेणे ही कर्म करता येतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवतींनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून ग्रहणाचे वेद पाळावेत. ग्रहण पर्वकाळ म्हणजे रात्री 9 वाजून 57 मिनिट ते 1 वाजून 27 मिनिट या काळात पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग ही कर्मे करू नयेत. ग्रहणातील कृत्ये: ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्वकाळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करणे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुनश्चरण चंद्रग्रहात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहणामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, अभ्यंग, भोजन व कामविषयक सेवन ही कर्मे करू नयेत. अशौच असता ग्रहणकाळात ग्रहणसंबंधी स्नान, दान करण्यापुरती शुद्धी असते. ग्रहणाचे राशीपरत्वे फल: मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफलदायी आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्रफलदायी आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल देणारे आहे.
ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. पौर्णिमेबद्दल महत्त्वाची सूचना. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतो तो प्रदोष काळात करावा. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान. पौर्णिमा ही शनिवारी दिनांक 6/9/2025 या तारखेला उत्तर रात्री 1:42 चालू होते आणि रविवार 7/9/2025 या तारखेला रात्री 11:39 पौर्णिमा संपते. त्यामुळे श्री सत्यनारायण पूजा ही रविवारी 7/9/2025 या तारखेला प्रदोष काळात करावी. पौर्णिमा उपवास 7 सप्टेंबर रविवारी रोजी आहे. हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते ती ग्राह्य धरली जाते. रविवारी रोजी ग्रहण काळातील वेध चालू असल्यामुळे सत्यनारायण पूजा केली तरी चालते. फक्त नैवेद्याला शिरा म्हणजे ओला प्रसाद न करता कोरडा प्रसाद म्हणजे फळे, खडीसाखर किंवा सुकामेवा असा प्रसाद दाखवावा. किंवा जर आपण सकाळीच वेध लागण्याच्या अगोदर 12:30 12च्या अगोदर जर आपण सत्यनारायण केला तर ते उत्तम राहील. शिराचा नैवेद्य दाखवू शकतो. ग्रहण काळात सकाळी सत्यनारायण केलेला चालतो. आपल्या राशीनुसार चंद्रग्रहण मंत्र जप. चंद्रग्रहण राशीनुसार मंत्र जप. मेष राशीसाठी ओम नमः शिवाय शिवाय नमः या मंत्राचा जप करावा. वृषभ राशी चंद्रग्रहण मंत्र जप. ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. मिथुन राशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कर्क राशी चंद्रग्रहण मंत्र जप. ओम गण गणपते नमः. सिंह राशी चंद्रग्रहण मंत्र जप. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात्. कन्या राशी चंद्रग्रहण मंत्र जप. ओम हम हनुमंते रुद्रात्मकाय नमः. तूळ राशी चंद्रग्रहण मंत्र जप. ओम क्लीं क्लीं श्रीकृष्णाय नमः. वृश्चिक राशीसाठी चंद्रग्रहण मंत्र जप. ओम ह्रीं महाभैरवाय नमः. रुद्राक्षाच्या माळेने मंत्रजप करावा. धनुराशी चंद्रग्रहण मंत्र जप. ओम ह्रीं श्रीं भ्रूं बृहस्पतेय नमः मंत्र जप करावा. मकर राशीसाठी चंद्रग्रहण मंत्र जप. माता महालक्ष्मीचा मंत्र. ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
कुंभ राशीसाठी चंद्रग्रहण मंत्र जप ओम प्राम प्रीम प्रौम शम शनैश्चराय नमः. मीन राशीसाठी चंद्रग्रहण मंत्र जप ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.